बघितलं की काही वर्षांपूर्वी म्हणजे ते सत्तेत यायच्या अगोदर त्यांना पोलिसांनी अटक केलेली होती, त्यांना तडीपार केलेलं होतं आणि त्यांचं जे सर्व व्यक्तिमत्व आहे, त्यांची जे कार्यकर्तृत्व आहे ते या तडीपारीच्याच लायकीचं आहे. म्हणजे gujratचेच गृहमंत्री होते हरेन पंड्या, त्या हरेन पंड्या यांची हत्या झाली. यांची त्यांची हत्या का झाली तर गोधरा जे गोधराची जी दंगल झाली त्या दंगलीमधलं बरचसं काहीतरी माहिती हरेन पंड्या यांना माहीत होती आणि ती उघड होऊ नये, ती चव्हाट्यावर येऊ नये म्हणून त्यांची हत्या केली गेली. आता ही हत्या कुणी केली, कुणावर संशय आहे हे सांगायची गरज नाही. ती राज्यघटना आहे म्हणूनच नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकले, नाहीतर नरेंद्र मोदी आयुष्यभर चहा विकत राहिले असते त्यांच्या वडनगर स्टेशनच्या बाहेर. परंतु आतून मात्र त्यांना या दोन्ही गांधी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी अतिशय मळमळ आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल आपण बघितलं की जे आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत amit shah यांनी संसदेमध्ये, संसदेच्या सभागृहामध्ये, वरिष्ठ सभागृहामध्ये म्हणजे राज्यसभेमध्ये अतिशय वादग्रस्त असं विधान केलं. कोणत्याही केंद्रीय मंत्र्याला म्हणजे हे नरेंद्र मोदी यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे मोठे केंद्रीय मंत्री आहेत amit shah, यांना हे न शोभणारं वक्तव्य आहे. आणि नुसतं न शोभणारं वक्तव्य नाही तर त्यांच्या जे काय पोटात दडलेलं आहे ते त्यांनी ओकून दाखवलेलं आहे. ते काय बोलले, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अतिशय वादग्रस्त आणि संतापजनक असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ते काय बोलले की तुम्ही सतत म्हणत असता की आंबेडकर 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 असं तुम्ही सतत म्हणत असता, ही जणू काही फॅशनच झालेली आहे आणि एवढं तुम्ही शंभर वेळा असं आंबेडकर आंबेडकर म्हणण्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्ग मिळाला असता, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतात की तुम्ही आणखी शंभर वेळा आंबेडकरांचं नाव घ्या, परंतु तुमचं जे काही पितळ आहे ते मी उघडं करेन वगैरे अशा आशयाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी संसदेतील जे सदस्य आहेत, congressचे असतील, जे भाजपचे विरोधक आहेत, यांच्यासाठी त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. परंतु हे अतिशय वाईट वक्तव्य आहे. म्हणजे भाजप आणि त्यांची जी काही पितृ संघटना आहे rss, यांना डॉक्टर babasaheb ambedkar असतील, पंडित नेहरू असतील, गांधीजी असतील यांची प्रचंड अशी ॲलर्जी आहे आणि या महापुरुषांबद्दल त्यांना कसलाही आदर नाही. परंतु जर सत्तेमध्ये टिकायचं असेल तर या लोकांना जे जनतेमध्ये प्रचंड असं आदर आहे, म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar असतील, नेहरू असतील, गांधीजी असतील, यांच्याबद्दल जनतेमध्ये प्रचंड असं असा आदर आहे. म्हणून यांनी काय केलंय की गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांना तोंडी लावण्यापुरतं, यांचं नाव घेण्यापुरतं ते त्यांच्याविषयी चांगलं बोलत असतात, परंतु आतून मात्र त्यांना या दोन्ही गांधी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी अतिशय मळमळ आहे. आणि आपला महाराष्ट्र असेल, देश असेल, विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत जर घ्याल तर आपण डॉक्टर आंबेडकरच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, यांचं आपण शंभरदा काय हजारदा नाव घेत असतो. संत आहेत आपले, ज्ञानेश्वर संत आहेत, एकनाथ आहेत, तुकाराम आहेत, असेच मोठी संत परंपरा आहे. असे अनेक महापुरुष आपल्या महाराष्ट्रात आहेत, देशातही आहेत. तर या महापुरुषांची नावं आपण सतत घेत असतो आणि संविधानाला किंवा एकूणच देशाची जर प्रगती करायची असेल तर हे जे महापुरुष आहेत यांचं नाव घेतलं पाहिजे. यांनी केलेले पराक्रम, यांनी केलेली कामं हे आपण बघितली पाहिजेत आणि त्यातून मग देशाचा, स्वतःचा, गावाचा, घराचा, राज्याचा विकास केला पाहिजे. आणि ते विकास करण्यासाठी हे अशी महापुरुष मंडळी हे आपले आदर्श आहेत, त्यामुळे यांचं नाव घेतलंच पाहिजे. त्यामध्ये मग डॉक्टर babasaheb ambedkar यांनी अलीकडच्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने डॉक्टर babasaheb ambedkar यांनी राज्यघटना लिहिलेली आहे, संविधान लिहिलेलं आहे, तर त्या संविधानामध्ये त्यांनी फक्त दलितच नाही तर ओबीसी असेल, महिला असेल, शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल, अशा सगळ्यांसाठी त्यांनी भरभरून असं दिलेलं आहे. ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाने महिलांना पहिल्यापासून म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने मतदानाचा अधिकार दिलेला आहे. हिंदू कोड बिलामुळे त्यांना विवाहानंतरचे त्यांना अधिकार दिले गेलेले आहेत. शेतकऱ्यांना त्यांनी अधिकार दिलेले आहेत. शेतीविषयी त्यांचं अनेक भाषणं गाजलेली आहेत. कामगार कायदे बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेले आहेत चांगले, तेच कामगार कायदे ह्या मोदी सरकारने मोडीत काढलेले आहेत. भाकरा नांगल सारखं धरण बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलं होतं, आपल्या सगळ्यांना ते माहीत आहे. ते शेतकऱ्यांसाठी ते फार फलदायी आणि पथदर्शी ठरलं. त्याच्यामुळे देशभरात आणि राज्यभरात त्या धर्तीवर अनेक धरणं बांधली गेली. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही शिकवण दिली आणि ह्या शिकवणीतूनच तर जो कोणी वंचित पीडित घटक आहे तो आदर्श घेत असतो. ओबीसी ओबीसी ला त्यांनी आरक्षण दिलं होतं आणि त्यासाठी आयोग नेमावा असं घटनेतच लिहून ठेवलेलं होतं. त्यानंतर साधारण व्ही पी सिंगांचं ज्यावेळी सरकार होतं त्यावेळी हा आयोग आणला गेला, गठीत केला गेला. त्यावेळी याच भाजपने आणि त्यांच्या पितृ संघटनेने विरोध केला. लालकृष्ण अडवाणींनी त्यावेळी रथयात्रा काढली होती अयोध्येची आणि ते विरोध करण्यासाठी, या ओबीसीलाच विरोध करण्यासाठी ती रथयात्रा होती. ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्यानंतर राज्यघटना अंमलात आणली त्याचवेळी भारताचा झेंडा असेल, हे संविधान असेल, त्याच्यानंतर पंडित नेहरूंचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, ते ह्या यांच्या पितृ संघटनेने ते जाळण्याचं पाप केलं होतं. त्यांना rss असेल, भाजप असेल, यांना मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आणि भारतीय घट राज्यघटनेविषयी प्रचंड अशी असूया आहे. कारण यांच्यामुळे त्यांचे जे काही वर्षानुवर्षे मनुवादी विचाराचे जे वर्चस्व होतं ते मनुवादी विचारसरणीचं वर्चस्व हे ह्या भारतीय राज्यघटनेनं मोडीत काढलं. आणि नुसतं मोडीत नाही काढलं तर अठरा पगड जातीतील माणूस असेल, महिला असेल, तळागाळातला कुणीही व्यक्ती असेल तर तो देशातला पंतप्रधान होऊ शकतो, इतका अधिकार ह्या भारतीय राज्यघटनेने दिला. म्हणजे भारतीय राज्य राज्यघटना आहे, भारतीय राज्यघटना आहे म्हणूनच नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकले, नाहीतर नरेंद्र मोदी आयुष्यभर चहा विकत राहिले असते त्यांच्या वडनगर स्टेशनच्या बाहेर, ते कधीही पंतप्रधान होऊ शकले नसते. फक्त हे भारतीय राज्यघटनेची कमाल आहे म्हणून ती म्हणून ते पंतप्रधान होऊ शकले. आता आपण अमित शहांकडे येऊया. amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं, ते जरी देशाचे पंतप्रधान असले तरी त्यांची पात्रता काय आहे हो? तुम्ही बघितलं की काही वर्षांपूर्वी म्हणजे ते सत्तेत यायच्या अगोदर त्यांना पोलिसांनी अटक केलेली होती, त्यांना तडीपार केलेलं होतं आणि त्यांचं जे सर्व व्यक्तिमत्व आहे, त्यांची जे कार्यकर्तृत्व आहे ते या तडीपारीच्याच लायकीचं आहे. म्हणजे आपणा सगळ्यांना माहित असेल की नरेंद्र मोदी ज्यावेळी gujratचे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांचेच गृहमंत्री म्हणजे gujratचेच गृहमंत्री होते हरेन पंड्या. त्या हरेन पंड्या यांची हत्या झाली. यांची त्यांची हत्या का झाली तर गोधरा जे गोधराची जी दंगल झाली त्या दंगलीमधलं बरंचसं काहीतरी माहिती हरेन पंड्या यांना माहित होती आणि ती उघड होऊ नये, ती चव्हाट्यावर येऊ नये म्हणून त्यांची हत्या केली गेली. आता ही हत्या कुणी केली, कुणावर संशय आहे हे सांगायची गरज नाही. त्याच्यामध्ये जो आरोपी होता सोराबुद्दीन, त्याचीही नंतर हत्या केली गेली. मग ह्या सोराबुद्दीनची हत्या का झाली हे याबाबतचा न्यायालयीन खटला इथं महाराष्ट्रात चाललेला होता. म्हणजे अनेक असे खटले असतील की जे gujratमध्ये त्यांना न्याय मिळू शकत नाही म्हणून ते महाराष्ट्रात चालवले गेले. त्यापैकी सोराबुद्दीनच्या हत्येचा खटला हा महाराष्ट्रात चालवला गेला होता आणि त्याच्यामध्ये अ, amit shah हे आरोपी होते आणि अमित शहांना हजर करण्यासाठी न्यायमूर्ती लोया यांनी वारंवार सूचना केलेल्या होत्या, परंतु amit shah हजर राहिले नाही. तर जे न्यायमूर्ती लोया होते त्यांची हत्या झाली, म्हणजे त्यांना हृदयविकाराचा झटका आला असं सांगण्यात आलं, परंतु ते काही खरं नव्हतं. त्यानंतरचे जे काही त्यांचे वैद्यकीय अहवाल वगैरे होते तेही खोटे कसे बनवले ते सगळं नंतर चव्हाट्यावर आलेलं आहे. नागपूरला त्यांची ही तथाकथित त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. आणि एवढंच नाही तर न्यायमूर्ती लोया यांच्या त्या खटल्यातील जे एक वकील होते अमित शहांच्या विरोधात बाजू मांडणारे, सोहराबुद्दीन यांची कशी हत्या झाली हे बाजू मांडणारे, त्या वकिलांची हत्या झाली. दुसऱ्या एका न्याय याच प्रकरणात माहिती असलेले आणि न्यायमूर्ती लोया यांचे मित्र असलेल्या न्यायाधीशांची सुद्धा हत्या झाली. आणि ज्यावेळी हत्या झाली यांची न्यायमूर्ती लोया, त्यानंतर साधारण पंधरा वीस दिवसातच amit shah यांना दुसऱ्या न्यायाधीशांनी आरोपमुक्त करून टाकलं. आणि ज्या दिवशी आरोपमुक्तीचा निकाल लावला गेला त्याच दिवशी आपल्या भारतीय संघाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी याने निवृत्ती जाहीर केली होती. म्हणजे त्यावेळी मीडियाचं लक्ष सगळं महेंद्र धोनीकडे गेलं आणि amit shah निर्दोष सुटले. आणि ते कसे सुटले, कसे सोडले गेले याबाबत कुणीही त्याचं विश्लेषण केलं नाही. आणि आता तर आपण बघतोय की सगळा जो मीडिया आहे, भारतातला मीडिया आहे, तो सत्ताधाऱ्यांचा, भाजपच्या ताटाखालचा मांजर झालेला आहे. अशा कळीच्या मुद्द्यावर तो बोलायला तयार नाही. तर आपण म्हणजे सांगण्याचा मुद्दा की बाबासाहेब आंबेडकरांविषयी नुसती तोंडानु तोंडातूनच त्यांची घृणा वाहिलेली नाही, तर ते अशा पद्धतीचा कायद्याचा सत्यानाश त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात amit shah यांनी करून दाखवलेला आहे आणि आपलं तडीपारीचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण बघत आहोत की हे सरकार भाजप प्रणित सरकार, भाजप प्रणित एन डी ए सरकार केंद्रात आहे. आता हे त्यांची तिसरी टर्म आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ही तिसरी टर्म हे सरकार पूर्णत्वाच्या मार्गाकडे लागलेलं आहे. पुढच्या चार पाच वर्षात ते पंधरा वर्ष पूर्ण करतील. तर या गेल्या दहा बारा वर्षामध्ये या सरकारने भारतीय संविधानाची जितकी पायमल्ली करता येईल तेवढी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यांचे जे rss वादी असतील, अंधभक्त असतील, ज्यांना अंधभक्त असं आपण भारतीय जनता गौरव करते अंधभक्त या विशेषणाने, ते अंधभक्त सतत सोशल मीडियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर गरळ ओकत असतात, त्यांच्याविषयी फाजील वक्तव्य करत असतात. तर तशाच त्यांच्या या छुप्या धोरणाला अनुषंगाने amit shah यांनी हे फाजील आणि अतिशय वाईट असं वक्तव्य केलेलं आहे. आपण बघतोय की ज्या केंद्रीय संस्था असतील, म्हणजे ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, एन I A असेल, तर ह्या अशा केंद्रीय संस्थांचा वापर करून देशातील विरोधक असतील, जे भाजपच्या विरोधातील विचारवंत असतील, काही संस्था असतील, संघटना असतील, काही मान्यवर लोक असतील, तर यांचा सत्यानाश करण्याचं काम, यांना यांच्यावर आरोप ठेवायचे, आपले आपलं सगळं झाकून ठेवायचं आणि यांच्यावर आरोप करायचे, नसलेले खुसपट बाहेर काढायची, चौकशा लावायच्या आणि त्यांना तुरुंगात डाबायचं, अशा पद्धतीचं भारतीय संविधानाचं वाटोळं करण्याचं काम हे नरेंद्र मोदी आणि amit shah ह्या जोडगोळीने केलेलं आहे. आणि फक्त दोनच म्हणजे अंबानी आणि अदानी या दोन ह्या दोघंच उद्योजक टिकले पाहिजेत. ह्या दोघांनाच जे जे काही कंत्राट असतील, उद्योग उद्योगांचे परवाने असतील, जो बिझनेस असेल, व्यवसाय असेल, ते या दोघांनाच द्यायचा. या दोघांना द्यायचा म्हणजेच अप्रत्यक्षरित्या आपलाच व्यवसाय असल्यासारखं छुप्या पद्धतीने हा त्यांचा छुप्या पद्धतीने त्यांना धंदा द्यायचा आणि त्याचा वापर निवडणूक काळामध्ये करायचा. निवडणूक आयोगाचं सुद्धा सत्यानाश, म्हणजे निवडणूक आयोग असेल, न्यायालय असतील, तर यांना सुद्धा त्यांनी सगळं आपल्याला हवं तशा पद्धतीने त्यांना म्हणजे बुजगावणे बनवून टाकलेले आहेत. आणि निवडणूक आयोग, महापालिका सॉरी निवडणूक आयोग आणि न्यायपालिका सुद्धा जास्तीत जास्त सत्ताधारी भाजप, नरेंद्र मोदी, amit shah यांच्या बाजूने निकाल देताना दिसत आहेत आणि याच्यावर देशभर सगळा गदारोळ चाललेला आहे. अशी ही सगळी परिस्थिती आहे. म्हणजे ज्यावेळी इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली त्यावेळी अख्खा देश त्यांच्या विरोधात, इंदिरा गांधींच्या विरोधात गेला होता. परंतु इंदिरा गांधींनी कमीत कमी ते भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत ती आणीबाणी बसवली होती आणि ती काय फार काळ म्हणजे सहा सात महिने वगैरे ती आणीबाणी असेल. परंतु यांनी जे आता जे गेले बारा वर्षापासूनची अघोषित आणीबाणी आणि लोकांवर, विचारवंतांवर, कलाक्षेत्रातील लोकांवर जो अत्याचार, पत्रकारांवर जो अत्याचार चालवलेला आहे तो अतिशय वाईट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या विपरीत हे सगळे कृती सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या विरोधातली ही सगळी कृती आहे. आणि ह्यांनी जे तुलना केलेली आहे की तुम्ही जर आंबेडकरांचं सतत नाव घेण्याची फॅशन सुरू झालेली आहे, त्याच्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. म्हणजे ज्या पद्धतीने मुस्लिम समाजातील मौली मौलवी जे म्हणतात की बाबा तुम्ही जिहाद केला, लोकांना मारलं तर त्या अतिरेक्यांना भारतात सॉरी माफ करा, त्या अतिरेक्यांना स्वर्गात जागा मिळेल, अशा पद्धतीचंच हे amit shah यांचं हे अतिरेकी का वक्तव्य आहे की बाबा तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल. कुणी स्वर्ग बघितलाय? स्वर्ग बघितलेला एक माणूस दाखवा, कुणी आहे का असं? स्वर्ग वगैरे काय असतो का असं? आणि मुळात ही जी काही देव जे आहेत, हे देव ही लोकांची खाजगी श्रद्धास्थान आहेत. देव धर्म पाळायला, श्रद्धा पाळायला हे भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच घटनेतून अधिकार दिलेला आहे की तुम्ही तुमचा धर्म पाळू शकता, तुम्ही तुमच्या श्रद्धा देव वगैरे पाळू शकता, परंतु ते खाजगीत खाजगी तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या मंदिरामध्ये ते तुम्ही पाळा. तुम्ही संसदेत, तुम्ही सरकारमध्ये हे देवधर्म आणू नयेत, परंतु भारतीय राज्यघटनेचं सगळंच मोडीत काढायचं हे मोदी शहा यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी देव हा राजकारणात सुद्धा ते देवाला घेऊन आलेत. मुळात देव हा देव म्हणजे प्रत्येकजणच, आता आम्ही सुद्धा हिंदूच आहोत तर आम्ही सुद्धा देव मानत असतो, परंतु तो काय या आमच्या पत्रकारितेत आम्ही ते घेऊन येत नाही. पत्रकारितेत काय शिकवलं पाहिजे तर बाबा शिवाजी महाराजांचं कर्तृत्व असेल, बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व असेल, गांधीजींचं कर्तृत्व असेल, संत परंपरेचं कर्तृत्व असेल, शाहू फुले आंबेडकरांचं कर्तृत्व असेल, हे सगळं लोकांना सांगितलं पाहिजे. आणि त्या या सगळ्या महापुरुषांनी जी शिकवण दिलेली आहे, संत पुरुषांनी जी महाशिकवण दिलेली आहे, जे स्वातंत्र्य लढ्यात लोक देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे झुंजलेले आहेत, ज्यांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, त्यांना जे अपेक्षित भारत होता तो भारत चालवण्याचं काम सत्ताधारी करतात की नाही हे सांगण्याचं काम पत्रकारांचं आहे, ते आम्ही करत असतो. तसंच ते सत्ताधाऱ्यांचं सुद्धा आहे. मग हे सत्ताधारी करतायत की नाही तर ते राहिलं बाजूला आणि राजकारणात ते देव घेऊन आलेले आहेत. आता जे शंकराचार्य आहेत, आद्य शंकराचार्य, सॉरी माफ करा, जे शंकराचार्य आहेत, या शंकराचार्यांनी जे श्रीराम मंदिर बांधलं गेलं अयोध्येला, ते ते सांगत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की मुघलांनी जेवढी मंदिरं तोडली नाहीत तेवढी मंदिरं नरेंद्र मोदींनी तोडली. म्हणजे श्रीराम मंदिर बांधत असताना, अयोध्येतलं मंदिर बांधत असताना त्यांनी आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. ते स्वच्छ करत असताना त्यांनी जे जुनी चारशे चारशे वर्षापूर्वीची जी मंदिरं होती ती मंदिरं अक्षरशः तोडून टाकली. छोटी छोटी मंदिरं होती, मूर्त्या होत्या, त्या सगळ्या त्या परिसरातनं तोडून टाकल्या. म्हणजे थोडक्यात काय की यांना धर्म वगैरे हा फक्त राजकारणासाठी वापरायचा आहे आणि लोकांना भडकवून देणं. म्हणजे सामान्य जनता असेल, हिंदू समाज असेल, भोळाबाबडा हिंदू समाज आहे, अठरा पगड जातीची लोक आहेत, ज्यांना आंबेडकरांनी शिकवलं की बाबा तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या लोकांनाच यांनी amit shah असतील, यांची भाजप असेल, यांची rss असेल, यांनी काय शिकवलं तर बाबा देवाचं नाव घ्या आणि असंच मागास राहा, देवाचं नाव घ्या आणि धार्मिक द्वेष करा, देवाचं नाव घ्या आणि जाती भेद जो आहे, जातीची जी उतरंड आहे ती तशीच कायम ठेवा, तशीच ती बळकट करा. अशा पद्धतीचं घाणेरडी संस्कृती, घाणेरडं कल्चर हे भाजप आणि rss एसनं आणलेलं आहे. आणि एका अर्थी जे संसदेमध्ये, जे संसदेच्या पवित्र सभागृहामध्ये, वरिष्ठ सभागृहामध्ये जे अमित शहांनी वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये, ते यांच्या भाजप आणि rss एसच्या मूळ धोरणात, मी मूळ जे धोरण आहे तेच त्यांच्या जे पोटात दडलेलं होतं ते त्यांच्या ओटावर आलेलं आहे. एका अर्थी बरं झालं. आता याच्यावर जनतेने विचार करावा की बाबा हे भाजप आहे, नरेंद्र मोदी आहेत, amit shah आहेत, हे आपला देश कुठं घेऊन चाललेले आहेत, आंबेडकरांविषयी त्यांना कशी घृणा आहे आणि ती घृणा आणि ती मळमळ त्यांची पोटातून ओटात बाहेर आलेली आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.